बलशाली भारत घडवण्यासाठी ग्रामीण भागातील शाळा आधुनिक करणार आमदार महेश शिंदे. चिमणगाव येथे 1 कोटी 18 लाख रुपये खर्चून उभारण्यात येणाऱ्या शाळा इमारतीचे भूमिपूजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भावी पिढी बलशाली करून भारताला जागतिक महासत्ता बनवण्याची स्वप्न पाहिली आहेत. त्याचेच अनुकरण करून कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांची नव्याने उभारणी केली जात आहे. सुसज्ज इमारतीबरोबरच शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले जात आहे. कोरेगाव तालुक्यातील सर्व शाळा या स्मार्ट शाळा म्हणून नजीकच्या काळात ओळखल्या जातील असा विश्वास आमदार महेश शिंदे यांनी व्यक्त केला. चिमणगाव तालुका कोरेगाव येथे 1 कोटी 18 लाख रुपये खर्चून नव्याने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इमारत उभारण्यात येणार असून त्याचे भूमिपूजन रविवारी सकाळी 11:30 वाजता आमदार महेश शिंदे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झाले. त्याप्रसंगी ग्रामस्थ, शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आमदार शिंदे बोलत होते. भाजपचे तालुकाध्यक्ष निलेश यादव, माजी तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, हनुमंतराव जगदाळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य पोपटराव करपे, रमेश माने, मोहनराव जाधव यांच्यासह प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. आमदार शिंदे पुढे म्हणाले की कोरेगाव विधानसभा मतदारसंघात शिक्षण आणि आरोग्य या विषयाला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले आहे. स्मार्ट जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्रांची उभारणी केली जात आहे. ग्रामीण भागातील सर्वसामान्य कुटुंबांना शिक्षण आणि आरोग्याच्या सुविधा चांगल्या आणि दर्जेदार उपलब्ध व्हाव्यात यासाठी कटाक्षाने लक्ष दिले जात आहे. तालुक्यातील एकही शाळा दुरावस्थेत राहू नये यासाठी सातत्याने जिल्हा परिषद बांधकाम विभाग आणि शिक्षण विभागाला निर्देश देण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. निलेश यादव यांच्यासह पोपटराव करपे आणि प्रमुख नेते मंडळी लक्ष देत असल्याने चिमणगाव शाळेचा शैक्षणिक दर्जा उंचावला आहे. भावी पिढी बलशाली घडावी आणि त्यांनी भारताला जागतिक महासत्ता बनवण्यासाठी प्रयत्न करावे यासाठी आपण आत्तापासून प्रयत्न करूयात. आपली शाळा समजून सर्वांनी ही शाळा टिकवण्याबरोबरच वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत. पटसंख्या कमी होणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यावी असे आवाहन आमदार शिंदे यांनी केले. प्रारंभी आमदार महेश शिंदे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. संतोष आबा जाधव, निलेश यादव, हनुमंतराव जगदाळे, पोपटराव करपे आदी मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. आमदार महेश शिंदे यांनी स्वतः भूमिपूजन केले. निलेश यादव यांनी आपल्या मनोगतामध्ये आमदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चिमणगाव परिसराचा सर्वांगीण विकास केला जात असल्याचे सांगितले. कोरेगाव तालुक्याच्या पूर्व भागातील मध्यवर्ती बाजारपेठ असलेल्या चिमणगावला सर्वच बाजूंनी रस्तेमार्गाने जोडले जात आहे. नव्याने पुलांची उभारणी केली जात आहे. नजीकच्या काळात चिमणगाव हे विकासाभिमुख गाव म्हणून ओळखले जाईल असे गौरवोद्गार त्यांनी काढले. कार्यक्रमास अमित पाटील, अमोल शिंदे, विशाल जाधव, अक्षय भगत, शंकर जाधव, रमेश माने, बाळकृष्ण कुंभार, अशोक जाधव, चंद्रकांत जाधव, बाळकृष्ण शेडगे, अमोल माने, अजित भोसले, विकास वाघ, निखिल कुंभार, दत्तात्रय शिंदे, विनोद जाधव, संतोष बागडे, सूरज जाधव, अभिजित जाधव, राजू जाधव, दत्ता भागडे, नितीन मोरे, दादा सावंत, कल्याण वाघ, संजय जाधव, एकनाथ जाधव, अभिजित खरात, किसन जाधव, पृथ्वीराज जाधव, विक्रम जाधव, उमेश माने, गणेश शिंदे, अभिजित ननावदे, उमेश बळे, सिद्धार्थ भोसले, मयूर सोनटक्के, शिक्षक, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अधिकारी, शिक्षण विभागाचे अधिकारी, चिमणगाव पंचक्रोशीतील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. शेतीची बनावट औषधे तयार करणाऱ्या कंपन्यांवर पोलिसांनी केलेली कारवाई स्वागतार्हच: आमदार मनोजदादा घोरपडे. साताऱ्यात पत्रकारांशी साधला संवाद. विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये शेतीची बनावट औषधे तयार करणाऱ्या कंपन्यांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली होती. आजपर्यंत कृषी सेवा केंद्र चालकांवर गुन्हे दाखल केले जात होते. कंपन्या मात्र नामानिराळ्या राहत होत्या. आता ही पद्धत बदलणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांवर अन्याय होता कामा नये अशी भूमिका घेतली असून सरकारने आता कारवाई सुरू केली आहे. हे अत्यंत चांगले आहे. ही भूमिका स्वागतार्हच आहे, अशी माहिती कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी दिली. रविवारी सायंकाळी 5:15 वाजण्याच्या सुमारास सातारा येथे आमदार घोरपडे यांनी पत्रकारांशी संवाद साधून शेतकऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाबाबतची माहिती दिली. अधिवेशनात प्रश्न उपस्थित केल्यानंतर ॲक्शन मोडवर आलेल्या सरकारने राज्यभरात कारवाई सुरू केली आहे. सरकारची भूमिका स्वागतार्हच आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. शेतकऱ्यांना लुटणाऱ्या बहुतांशी शेतीचे बनावट औषध करणाऱ्या कंपन्या तयार झाल्या आहेत. हा फार मोठा विषय आहे. या कंपन्या माल विकून मोकळ्या होतात. कारवाई एका कृषी सेवा केंद्रावर होती. 90 कृषी सेवा केंद्र मात्र सुरू राहतात. शेतकऱ्यांची लूट होते. हे कुठेतरी थांबले पाहिजे म्हणून अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला होता. बनावट औषधांविषयी आपण शेवटपर्यंत आवाज उठवणार असल्याचे त्यांनी सांगितले. कृषी सेवा केंद्र चालक प्रत्येक वेळेला औषधांची टेस्ट घ्यायला जात नसतो. त्याचप्रमाणे प्रत्येक शेतकरी प्रयोगशाळेमध्ये टेस्ट करायला जात नसतो. त्यामुळे कृषी सेवा केंद्र चालकाऐवजी कंपन्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी केली. कृषी सेवा केंद्र चालकांना साक्षीदार म्हणून घेतले पाहिजे असेही त्यांनी नमूद केले. विधिमंडळात प्रश्न उपस्थित झाल्याने कृषी विभाग सतर्क झाला असून आता पोलिसांनी सातारा जिल्ह्यासह राज्यभरात कारवाईचे सत्र हाती घेतले आहे, असे त्यांनी निदर्शनास आणून दिले.
बेसिकली आता आपण सांगितलं की फक्त मी विषय मांडला, साताऱ्यामध्ये आत्ता 20 लाख रुपयाचे काहीतरी या ठिकाणी तणनाशक बनावट सापडलं. हा संपूर्ण महाराष्ट्राची जर व्याप्ती आपण पाहिली तर हा फार मोठा विषय आहे.
आणि प्रत्येक वेळेला संबंधित जो कृषी भांडार चालक असतो तो त्याच्या टेस्ट घ्यायला जात नसतो. त्याचप्रमाणे प्रत्येक शेतकरी प्रयोगशाळेमध्ये टेस्ट करायला जात नसतो. आणि मूळ मुद्दा माझा हाच होता की तुम्ही या ठिकाणी कृषी सेवा केंद्राला या ठिकाणी आरोपी करता त्या केंद्रचालकाला, त्याऐवजी जी बनावट कंपनी आहे ह्या बनावट कंपनीवर या ठिकाणी हे जे खटले आहेत ते चालवले पाहिजेत, त्यांना यामध्ये आरोपी केलं पाहिजे आणि त्यामध्ये साक्षीदार म्हणून त्या या ठिकाणी जे काही कृषी सेवा केंद्र आहेत या मंडळींना आपण घेतलं पाहिजे. परंतु आजपर्यंत ह्या कृषी सेवा केंद्रावर त्या ठिकाणी हे खटले दाखल केले जात होते, त्यामुळे संबंधित एक दुकान बंद असायचं, पण राहिलेली 90 दुकानं त्या ठिकाणी तो बनावट माल त्या ठिकाणी विकला जात होता. आणि या माध्यमातून एक चांगलं झालं, एक चांगला विषय समोर आल्यामुळं थोडंसं कृषी विभाग पण सतर्क झाला. त्या माध्यमातून राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा ज्या बनावट औषधं बनवणाऱ्या कंपन्यावर यावर मोठ्या प्रमाणावर धाडीचं सत्र चालू झालेलं आहे. खरं तर हा मुद्दा मी शेवटपर्यंत लावून धरणारच आहे. यामध्ये मुळातच कायद्यानं या सगळ्या तरतुदी आहेत, पण इम्प्लिमेंटेशन करताना या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं जे केलं जातं आहे आणि त्या संदर्भात ज्या काही दुरुस्ती असतील त्या संदर्भात येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी गरज आहे, एखाद्या अगदी कॅबिनेटच्या बैठकीत सुद्धा आपण त्या ठिकाणी बरेचसे नोटिफिकेशन GRs काढू शकतो आणि त्या माध्यमातून ही फार मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याची लूट चाललेली आहे हे आपल्याला त्या माध्यमातून थांबवता येईल.
सातारा जिल्हा परिषदेसह जिल्ह्यातील 11 पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रारूप प्रभाग रचना सोमवारी केली जाणार प्रसिद्ध. सातारा जिल्हा परिषदेसह जिल्ह्यातील 11 पंचायत समितीच्या गणांची प्रारूप प्रभाग रचना सोमवार दिनांक 14 जुलै रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती अथवा सूचना असल्यास त्या 27 जुलैपर्यंत सादर करण्याची मुदत आहे, अशी माहिती महसूल उपजिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण यांनी रविवारी सायंकाळी 5 वाजता दिली. राज्य शासनाने दिनांक 12 जून 2025 रोजी एका आदेशाद्वारे प्रभागाच्या भौगोलिक सीमा निश्चित करण्याचा कार्यक्रम जाहीर केला होता. त्यात दिलेल्या सूचनेनुसार सातारा जिल्हा परिषदेसह 11 पंचायत समितीची प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्याबाबत आदेश देण्यात आला होता. त्या अनुषंगाने दिनांक 14 जुलै रोजी संबंधित तालुक्याच्या तहसीलदार कार्यालयात, पंचायत समिती कार्यालयात आणि जिल्हा परिषद कार्यालयासह जिल्हाधिकारी कार्यालयात सर्वसामान्य नागरिकांना पाहण्यास उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सदरील प्रभाग रचनेच्या मसुद्यास कोणाची काही हरकत अथवा सूचना असल्यास त्यासंबंधी लेखी निवेदन, हरकत अथवा सूचना संबंधित तालुक्याच्या तहसीलदार यांच्याकडे दिनांक 21 जुलै 2025 पर्यंत सादर करण्याची मुदत देण्यात आलेली आहे. त्यानंतर सादर करण्यात येणाऱ्या सूचना, निवेदन अथवा हरकती विचारात घेतल्या जाणार नाहीत. सर्वसामान्य नागरिकांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन उपजिल्हाधिकारी चव्हाण यांनी केले आहे.
शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांनी सातारा जिल्ह्यातील अवजड वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांची केली निवड. पक्ष संघटनेत निष्ठावंत कार्यकर्त्यांना दिली संधी. शिवसेना प्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना अवजड वाहतूक सेनेच्या सातारा जिल्हा अध्यक्षपदी प्रकाश शेळके यांची तर जिल्हा उपाध्यक्षपदी आणि फलटण तालुका प्रमुखपदी सचिन शिंदे सरकार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार शिवसेनेचे उपनेते आनंद जाधव यांच्या शिफारसीनुसार अवजड उद्योग सेनेचे संस्थापक अध्यक्ष इंद्रजित बल यांनी प्रकाश शेळके व सचिन शिंदे सरकार यांना नियुक्तीपत्र प्रदान केले. जिल्हा उपाध्यक्षपदी कुणाल चव्हाण यांच्यासह सातारा तालुका प्रमुखपदी सुनील शिंदे, खंडाळा तालुका प्रमुखपदी संतोष भोसले यांच्यासह अन्य प्रमुख पदाधिकाऱ्यांना विविध जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहेत. कनेरखेड येथील श्रीमंत महादजी शिंदे यांच्या वंशावळीतील सदस्य असलेल्या सचिन शिंदे सरकार यांनी मानाची शिंदेशाही पगडी आणि तलवार देऊन शिवसेना अवजड सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला आणि शुभेच्छा दिल्या. नवीन नियुक्तीबद्दल केंद्रीय मंत्री श्रीमंत ज्योतिरादित्य शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्यासह मान्यवर व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले आहे.